लोकसभेत नरेंद्र मोदींना बसलेल्या धक्क्याचा बदला आता विधानसभेत देवेंद्र फडणवीसांनी घेतला असं आजचे निकाल पाहून म्हणता येईल. आज दिल्लीच्या नरेंद्रचा बदला महाराष्ट्राच्या देवेंद्रनं घेतला असंही राज्याच्या गल्लीबोळात बोललं जात आहे. म्हणजे पूर्वी एक घोषणा फारच प्रसिद्ध झाली होती आणि ती म्हणजे केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. आजच्या निकालानं पुन्हा एकदा नरेंद्रचा बदला देवेंद्रने घेतला असा मेसेज राज्यात गेला. म्हणजे काय झालं हे आपल्याला या व्हिडिओतनं पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंच्या महायुतीनं विजयाचा गुलाल उधळला. लोकसभेला सेट केलेलं फेक नरेटिव्ह आठवत असेल, म्हणजे संविधान खतरे में है असं फेक नरेटिव्ह लोकसभेला सेट केलं गेलं आणि फेक नरेटिव्हच्या आधारे लोकसभा लढवली गेली. त्याचा फटका महायुतीच्या तीनही पक्षांना म्हणजे भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीनही पक्षांना त्याचा फटका बसला होता. आणि जो मतदारसंघ हक्काचा होता अशा राज्यातल्या अनेक मतदारसंघात भाजपला आणि पर्यायानं मोदींच्या चारसो पारच्या नाऱ्याला फटका बसला होता. महाराष्ट्राचा जो मतदार भाजपला मतदान करत होता तोही भाजपच्या विरोधात गेला आणि मग महायुतीला सतरा जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. हा पराभव नरेंद्र मोदी, भाजप आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांना चांगला झोंबला होता. मविआचा स्पीड असाच राहिला तर विधानसभा सुद्धा गमवावी लागेल हे फडणवीसांच्या ध्यानी आलं होतं. मग त्यांनी या पराभवाची कारणीमीमांसा करायला सुरुवात केली. लोकसभेला झालेल्या पराभवाचा बदला घेण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. समोर आव्हान होतं शरद पवारांसारख्या मुरलेल्या नेत्याचं आणि धोका देणाऱ्या उद्धव ठाकरेंचं. मात्र कार्यकर्ते आणि साथीदारांच्या मदतीनं फडणवीसांनी राज्य पुन्हा पिंजून काढलं आणि शिंदेंच्या साथीनं आणि अजितदादांच्या साथीनं मग लाडकी बहीण योजना राबवली. त्यानं महिलांना विश्वास दिला आणि आपल्या अभ्यासाच्या जोरावर मग फडणवीसांनी शरद पवार, मनोज जरांगे पाटील, मुस्लिम धर्मगुरू नोमानी अशी आव्हानं पेरली. राज्यात भाजप आणि महायुतीचा आकडा न भूतो न भविष्यती असा पोहोचला. देवेंद्र फडणवीस क्या चीज है हे त्यांनी राज्याला दाखवून दिलं. महत्त्वाचं म्हणजे जे शरद पवार यांच्याशी थेट सामना होता त्या पवारांची पॉवर राज्यात दिसलीच नाही. त्यामुळे लोकसभेतल्या नरेंद्रचा बदला विधानसभेत देवेंद्रने घेतला हे विधान आज राज्यात पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन अजित पवार यांना महायुतीमध्ये का घेतलं या निर्णयाबाबत पटवून सांगितलं, मतांचं गणित समजावून सांगितलं आणि संघाला विश्वासात घेऊन विधानसभेची तयारी सुरू केली. त्यानंतर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या विभागनिहाय बैठका झाल्यानंतर बूथनिहाय बैठका घेऊन त्यांच्या तयारीवरती जातीनं लक्ष ठेवलं. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो ही बाब त्यांनी ज्येष्ठ नेत्यांच्या मनावरती बिंबवली आणि याच कार्यकर्त्यांच्या जोरावरती आपल्याला निवडणूक लढवायची हा संदेश पार्टीत पोहोचला. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते कामाला लागले. बरं, ते कामाला लागले ते जून महिन्यापासूनच. निवडणूक जाहीर होण्याची त्यांनी वाट पाहिली नाही. याशिवाय निवडणुकीला सामोरं जाताना महायुती म्हणून सामोरं जायचं असंही त्यांनी ठरवलं.
मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निकालानंतर घेऊ असं ठरवल्यामुळे महायुतीतल्या कोणत्याही नेत्यानं वाचाळ बडबड न करता मुख्यमंत्रीपदावरती दावा ठोकला नाही. लहान सहान नेत्यांनी काही विधानं केली सुद्धा असतील, पण त्यामुळे महायुतीवरती परिणाम झाला नाही. त्याच्या उलट चित्र हे महाविकास आघाडीत दिसून आलं होतं. त्यामुळे जनतेमध्ये मनात महाविकास आघाडीच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ही बाब फडणवीसांनी कटाक्षानं टाळली. एकीचं बळ मिळतं फळ ही म्हण महायुतीच्या एकत्रित प्रयत्नात दिसून आली आणि त्याला साथ मिळाली एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची. देवेंद्र फडणवीसांच्या या फोकस धोरणामुळे आज महायुतीनं दोनशेचा आकडा पार केलाय, तर एकट्या भाजपला एकशे पंचवीसच्या आसपास जागा मिळणार असं चित्र स्पष्ट झालंय. दोन हजार एकोणतीसमध्ये एक देश एक निवडणूक हे सूत्र राबवलं जाण्याची दाट शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात भाजपचं सरकार आणणं गरजेचं आहे. ही बाब भाजपच्या नेत्यांना पटल्यामुळेच त्यांनी यावेळी विधानसभेत कोणतीही कसर सोडली नाही. भाजपसमोर दोन हजार एकोणतीसची निवडणूक होती, ही बाब आजच्या आकडेवारीवरून लक्षात येते. तर महाविकास आघाडीसाठी यंदाचीच निवडणूक करो या मोरोची होती. त्यामुळे धोरण आखताना त्यांच्याकडून गल्लत झाली आणि तिथेच देवेंद्र फडणवीसांचा विजय झाला. तुम्हाला आमचं हे म्हणणं पटतं का? बरं, संजय राऊतांनी जी पुन्हा निवडणुकीची मागणी केली आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता? भाव व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.